देवाला पुरातून सोडवलं हे बापाचं आद्य कर्तव्य आहे. मग तसंच मुलालाही संकटातून किंवा वाईट गोष्टीतून बाहेर काढणं हे बापाचं हे आद्य कर्तव्य आहे, बरोबर? हा. मग आज विचार करा, आज आपले पोरं पुरात सापडले की नाही? आज आपले पोरं धाब्याच्या पुरात सापडले की नाही? आज आपले पोरं व्यसनाच्या पुरात सापडले की नाही? आज आपले पोरं बारच्या पुरात सापडली की नाही? हा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे माय. हा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. अहो, ज्या बापानं आयुष्यभर जुजू जुजू संसाराचा कणा मोडला, हा, बापानं आयुष्यभर जिजू जिजू कणा मोडला आणि मग पोरग टेटसला गाणं लावित, जिजू जिजू बापाचा कणा मोडला. अरे गाणा तोच मोडला. हा, आज आपले पोरं ऑनलाईनच्या पोरात सापडले की नाही? आज आपले पोरं ऑनलाईन रम्मीच्या पोरात सापडले की नाही? हा, माझं नाव निलमा रवी जाधव, मी भिवंडीला राहते. माझ्या भावानं मला गेम डाउनलोड करून दिला, त्याच्यावर मी पन्नास लाख रुपये जिंकले आणि मग तो येडा झाला आणि मी बी येडी झाले. हा? आता एक नवीन आलंय, मी राहणार आहे बीडचा, माझं नाव आहे अंकुश मच्छिंद्र जाधव. हा, मला काहीच येत नव्हतं, पण आमच्या शेजारच्यांनी आम्हाला गेम डाउनलोड करून दिला. मी रोज खेळत खेळत होतो आणि रोज खेळत असताना एक दिवस वावर इकलं, घर इकलं, सगळं, आणि आता मी रस्त्यावर येऊन बसलोय, मला आधार नाही कोणी. आज आपले मोर ऑनलाईनच्या पुरात सापडले की नाही हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हा, घडलेली घटना आहे, लाडगावची आहे, नाव सांगत नाही फक्त मी. हा, घडलेली घटना आहे. पोरानं ऑनलाईन जुगारात, तुकारामजी महाराज ऑनलाईन जुगारात हा चाळीस लाख रुपये घातले ऑनलाईन जुगारात, चाळीस लाख. घडलेली घटना आहे. माझ्या अंदाजे इकडे अनुष्ठानला यायच्या आधी आम्हाला माहिती झाली ती. जो काय चाळीस लाख, अहो पोरानं प्लॉट विरहितच विकला आणि पोरग चांगल्या उच्च नोकरीला, हा महिन्याचा लाख दीड लाख रुपये पगार, तो पगार सुद्धा घरापर्यंत तो तिकडच जायचा. हा हा अजून विचार करा, मग आपण जर चाळीस लाख रुपये या याच्यात घातले, बरं कोण वर गेलं सांगा मला? ज्यांना पत्ते खेळे, ज्यांना मला बोलावं नाही वाटत, पण काय माहिती का असं नशिबाला येतंय, काय सांगावा, आज तोंड जात आहे मग. हा हा बरं मला सांगा, गायछापच्या पुढीवर काय लिहिलेलं असतंय? जुनी गायछाप होती, त्याच्यावर पहिलं गाईचं चित्र होतं, गाय छाप, त्याच्यावर खाली लिहिलेलं असायचं की ही शरीराला हानिकारक आहे, खाऊ बाबा नका खाऊ बाबा, हो ऐका तुम्ही. मग तरी लोकांना ऐकलं नाही. पुन्हा गा ते गायछापवाले म्हणले आता आपण काय करू, हा सरकारनं काय केलं, पुन्हा ते चित्र काढलं, ते चित्र काढलं आणि त्याच्यावर एक खतरा टाकला असा, अरे खाऊ नका, ज खाऊ नका वाईट आहे, तरी लोकांना ऐकलं, ते गेलं. पुन्हा मग सरकारने काय केलं, इच्चू टाकला, इच्चू आहे ना, हा पुत मायावर शंका घेऊ नका तुला कसं माहिती म्हणून, इच्चू टाकला, इच्चू. हा हा अरे खाऊ नका, इच्छा सारखं जहर आहे, पण तरी लोकांनी सोडली काय गायछाप, काय सोडली नाही. ज्याला कळलं त्याला धन्यवाद, ज्याला नाही कळलं त्यांना गुलाबजामू खा भाऊ. आता याच्यापेक्षा मोकळं बोलू नाही शकत मी. हा लय अवघड आहे. अहो किती सांग किती सांगू तरी न ऐकत ती बटकीचे. लोकांना सांगावं, लोकांना कळत नाही, नाही कळत महाराज. हा लोकांचे विचार असे झाले ना, आज विचार असे झाले. एक माणसाचा विचार होता, तेवढं सांगतो पुढे चालतो. हा हा एका माणसाचा विचार होता भाऊ, एका माणसा त्याच्या घरासमोर रोज म्हैस जायची. म्हैस, म्हैस माहिती तुम्हाला? म्हैस माहिती तुम्हाला? हो तुम्ही काय पाकिस्तानमधून नाही आले, सगळं माहिती तुम्हाला. म्हैस म्हैस, हा ती म्हैस, म्हैस तर त्याच्या समोरून जाय, त्या म्हशीची शिंग. ते रोज विचार करायचा, विचार काय होता माहिती का रामनाथ भाऊ, कोणराम भाऊ, विचार काय करायचा माहिती का? तो तो रोज विचार करायचा, ह्या म्हशीच्या शिंगात मी जर डोकं गुतिलं तर होईन काय? अण्णा भाऊ विचार, हा रोज विचार करायचा तो रोज, ह्या म्हशीच्या शिंगात जर डोकं गुतिलं तर होईन काय? त्यांनी एक दिवस काय केलं, त्यांना केलाच प्रयोग, दमच नाही निघाला, भोऱ्यासारखा आगाव होता, तर दमच नाही पडला. त्यांना काय केलं, ती एक दिवस गुतलंच, जसं पळत गेलं म्हैस बशी पडून आली तशी त्या म्हशीच्या शिंगात उडी हाणली. बरं हाणल्यावर मग ती म्हैसच, त्या म्हैस अशी उधळली. हा ह्या गल्लीतून त्या गल्लीत, त्या गल्लीतून ह्या गल्लीत, हा ग्रामपंचायत आपलं सहस्र स्वागत करत आहे. हा अख्खा घुसाळा, अख्खा घुसाळा. हा गावकऱ्यांनी कशी बशी म्हैस धरली, उघडलं त्याला कसं तरी ताणून तुणून बाहेर काढला, पुरा फाटला.
आणि मग गावकरी म्हणले, भाऊ ऐ मूर्खा, तुला अक्कल आहे का? हा या म्हशीच्या शिंगामध्ये घुसताना विचार करायचा ना काहीतरी आधी तरी. हा अक्कल नाही मूर्खा, डोकं नाही तुला, कळत नाही तुला कशाला घुसायचं, काहीतरी विचार करायचा ना. तो म्हणला, अहो सहा महिने तोच विचार करीत होतो.
<laughs> No, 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 no.
असले नमुने आहे, कुठं डोकं लावित यांना. हा लय अवघड आहे. चलो हा तेवढ्या श्रद्धेने जर गेलं हा तर भगवंत येतो. झालं तेच. ऐका, त्या कालिंदीने श्रद्धेनं प्रेम केलं हा आणि अर्जुन तिथं गेला. कोणाच्या रूपाने कोणी गेला. हा भगवंत त्या ठिकाणी गेले. हा म्हणले, भगवंत म्हणले बघ याला काय महाराज भानगडीत पडू नको, माझं आद्य कर्तव्य होतं त्याला वाचवणं, त्याला वाचवणं माझं आद्य कर्तव्य होतं. हा एक काम कर, हा मग तुझी इच्छा सांग. तिने सांगितलं काहीच नाही, मला तुमच्यासोबत लग्न करायचं. मग तो म्हणले ठीक आहे. तेव्हा भगवंताने तिच्यासोबत लग्न केलं. हा अशा प्रकारे भगवंताचा दुसरा विवाह सोहळा पार पडला. बोले गोपाल कृष्ण भगवान की. हा कालिंदी सो त्या कालिंदी सोबत विवाह पार पडला. एक दिवस भगवंताचे एक उपासक आहे, हा सत्रजित नावाचा सूर्याचा उपासक आहे, त्याला प्रसन्न होऊन सूर्य भगवंताने एक मणी दिला होता आणि तो मणी दिवसाला सात भार सोनं द्यायचं. किती? काय भार चालू आहे? भार भार आमच्यापेक्षा तुम्हाला भार चांगला माहिती आहे. हा हा दिवसाला सात भार सोनं द्यायचं, सात भार. हा आता त्या सोन्याच्या भानगडीत पडू नका, पंच्याऐंशी वर गेलंय. हा तो सत्राजित एक दिवस तो मणी प्रदान करून द्वारकेमध्ये आला. द्वारकेमध्ये आल्यानंतर ऐका भाऊ, द्वारकेमध्ये आला, आल्यानंतर बघितलं, अं, भगवंताने बघितलं म्हणजे अरे हा मणी राज्याच्या खजिन्यामध्ये पाहिजे, राज्याची यांना प्रगती होईल. त्याने सांगितलं माझा मणी आहे, मी प्रसन्न केला आणि तुम्हाला काय द्यायचा संबंध, अजिबात नाही, देणार नाही. घरी घेऊन निघून गेला. घरी गेला आणि त्याच्यानंतर त्याचा भाऊ असणारा प्रसेन त्याने तो मणी गळ्यात घातला आणि शिकार करण्यासाठी निघून गेला. शिकार करण्यासाठी गेला, एक दिवस गेला, दोन दिवस गेला, पण तो वापस काय आला, तो प्रसेन वापस आला नाही. वापस आला नाही म्हणून या सत्राजितनं त्याच्या बायकोला म्हणाला, त्याच्या बायकोला, ओ ऐका, सत्राजित त्याच्या बायकोला म्हणला, हे बघ ऐ तुला म्हणून सांगतो, कोणाला सांगू. तो तिच्या बायकोला म्हणला, हे बघ तुला म्हणून सांगतो, कोणाला सांगू नको. काय हो? हा अगं हा तो धीराला, धीरच म्हणते ना, धीर, हा ती आपलं जम्पलिंग आहे त्याच्यामुळं. हा ते धीराला त्या कृष्णानं मारला असावं, त्यांना मला द्वारकेला गेल्यावर मणी मागितला होता आणि मी मणी काय दिला नाही, म्हणून त्यानं हा नक्की त्यांना हा माझ्या भावाला मारलं आणि तो मणी घेऊन गेला. त्याच्या बायकोला सांगितलं, आता त्याच्या बायकोला तुला म्हणून सांगतो म्हणून सांगितलं, पण त्याच्या बायकोची पण एक होती, मैत्रीण, हा तिची मैत्रिणीकडे ती गेली, ती म्हणली वय आहे तुला म्हणून सांगते, कोणाला सांगू. हा तिनं तिच्या मैत्रिणीला सांगितलं तुला म्हणून सांगते. हा आता तिच्या मैत्रिणीने सांगितलं, पण तिची पण एक तुमची अंधश्रद्धा आहे, आमची लई पक्की दोस्ती. हा बिलकुल नाही. हा तुला म्हणून तुला म्हणून तुला समजा आता विचार करा, समजा विचार करा. हा भाऊ, तुम्ही एखाद्याला जर रात्री मोटरसायकल मागितली, एखाद्याला मोटरसायकल मागितली, भाऊ मला उद्या गावाला जायचे, अर्जंट आहे, अर्जंट काम आहे, बायकोला घेऊन जायचे, उद्या मला मोटरसायकल देतो का रे? ते म्हणले हे तुला मोटरसायकल मिळणार नाही, चालवायची अक्कल नाही, चैन पडतो, डोकं नाही, तुला भेटणार नाही, भेटणार नाही. आणि त्या दिवशी त्यानं मोटरसायकल दिली नाही आणि रात्रीत ती मोटरसायकल चोरीला जाऊ द्या, ती रात्रीत मोटरसायकल चोरीला जाऊ द्या, ती सकाळी उठल्यावर काय म्हणन, यांना मला मोटरसायकल मागितली होती, यांना मागितली, मी दिली नाही, म्हणून यांना रात्रीत माझ्या मोटरसायकलीचा कार्यक्रम हा यांनाच. तसंच भगवंतावर आळ आला. हा भगवंतावर आळ आला. हा भगवंतानं मनी मागितला होता, मी दिला नाही, म्हणून या भगवंताना कृष्णाने याला लहानपणाची खोड आहे, याला चोऱ्या करायची सवय, यांनाच चोरला, यांनाच चोरला. देवावर आळा आला. आणि ते तुला म्हणून तुला म्हणून तुला म्हणून तुला म्हणून तुला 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 अख्ख्या द्वारकेत गेलं, भगवंताच्या कानावर गेलं, भगवंतावर आळ आला. भगवंत म्हणले घेणं न देणं कंदी लावून घेणं, येड्याच्या खिशाला चार चार पिणं, हा मा काही संबंध नाही. आणि मला रिकाम मध्ये घेतले. भगवंताला आळ विनाकारण आलेला आळ सहन झाला नाही आणि भगवंताने रथ काढला, सैन्याला घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर काही अंतरावर गेले, त्या ठिकाणी प्रसेन मरून पडलेला दिसला. हा त्या प्रसेन मरून पडलेला दिसला, पण तिथून एका व्याघ्र प्राण्याचे म्हणजे एका वाघाचे पंजे त्या ठिकाणी ठसे दिसले. त्या ठस्यासोबत जवळजवळ गेले, काही अंतरावर गेले, तो वाघही मरून पडलेला दिसला. तो वाघही मरून पडलेला दिसला. काही अंतरावर गेले, एक गुफा दिसली. गुफा गुफा दिसली आणि गुफा दिसल्यानंतर भगवंताने सैन्याला सांगितलं, तुम्ही या ठिकाणी थांबा, हा जर मी लवकर वापस आलो नाही तर तुम्ही तुमच्या आपल्या आपल्या राज्यात निघून जा. हा भगवंत मध्ये गेले. मध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी एक भयंकर माणूस मध्ये होता, भयंकर माणूस. हा तो माणूस ज्यावेळेस भगवंताने बघितलं, त्याने सांगितलं मला मनी पाहिजे. एक मुलगी एक मुलगी हा त्याला त्या ठिकाणी खेळत होती.
ती मुलगी जोरात ओरडली आणि तिचा वडील जो भयंकर माणूस, त्याचं नाव होतं जामवंत. हा, जामवंतजी बाहेर आले आणि आल्यानंतर कोण आहे तू, मला मनी पाहिजे, युद्ध कर. घनघोर असं युद्ध चालू झालं. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, तब्बल अठ्ठावीस दिवस ते युद्ध चाललं. अठ्ठावीस दिवस. हा, अठ्ठावीस दिवस घनघोर असं युद्ध चाललं. अठ्ठावीसव्या दिवशी भगवंताने जोरात प्रहार केला आणि त्यावेळेस जामवंतजी खाली पडले. त्यावेळेस जामवंतजी म्हणले, अरे तू कोण आहे, कोण आहे असं म्हटल्यानंतर भगवंत श्रीकृष्ण प्रभू रामचंद्रांच्या रूपामध्ये आले. बोले गोपाल कृष्ण भगवान की रूपामध्ये आले.
की जय.
कारण का आले? हा, एक सांगू, ज्यावेळेस सातव्या अवतारामध्ये भगवंताने प्रत्येकाला काही न काही दिलं, बरोबर, प्रत्येकाला काही न काही दिलं. हा, हनुमंताला एक माळ दिली होती सीतेमातेनं, ती माळ घेतली आणि ते फोडत बसले. हा, हनुमंतराय फोडीत बसले आणि फोडत असताना म्हणले, सीतेमातेला राग आला, म्हणली कोण फोडायला एवढी मागाची माळ दिली मी याला, येड्याला कळना. हा, तर हनुमंतराय म्हणले याच्यात माझा राम आहे का बघतोय. हा हा, आणि जर याच्यात राम नाही तो नाही चाहिए हिरे मोती. हा, काय कामाचं मग ते. हा, सोने रूपी आम्हा मृत्तिके समान माणिक पाषाण खडे जैसे. हा,
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
वा,
देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
राधे
मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए,
मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए,
जय श्री राम। कीर्ति ना वैभव ना यश चाहिए,
साई के नाम का मुझको रस चाहिए.
सुख मिले हो इको, सुख मिले ऐसे अमृत को पीने में. श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में. श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
गोपाल कृष्ण भगवान की
जय.
हनुमंताने मणी फोडून पाहिले, प्रत्येकाला काही ना काही दिलं, प्रत्येकाला. तेव्हा जामवंतजी गेले, ऐका गाड्या, हा आपल्याला टाइम नाही, हा ऐका. हा जामवंतजी गेले, जामवंतजी म्हणले तुम्हाला काय पाहिजे? प्रभू रामचंद्र तुम्हाला काय पाहिजे? ते म्हणले मला काहीच नको, मला फक्त एक काम करा, मला माझी युद्ध करायची जी खुबी आहे हा ती अजून काय मिटली, हा अजून काय मिटली नाही, मला तुमच्यासोबत युद्ध करायचं, हा मला तुमच्यासोबत ते युद्ध करायचं म्हणत होते. पण ते युद्ध कोणतं होतं? तो भक्तीतलं होतं, ते प्रेमातलं होतं, ते श्रद्धेतलं युद्ध होतं. लक्षात घ्या. हा काहींनी या युद्धाचा अर्थही बराच दुसरा काढलाय.
युद्ध ते भक्तीतलं होतं आणि आपलं युद्ध आपलं युद्ध सगळं देखावा झालाय महाराज, देखावा. हा देखावा झालाय. हा एक सांगू, गळ्यात माळ घातली माझी माणूस धार्मिक झाला नाही. पंढरपूरची वारी करतो म्हणजे सज्जन झाला नाही. कपाळाला गण लावला म्हणजे माणूस वारकरी झाला नाही. हा लय मोठं अन्नदान करतो म्हणजे दाता झाला नाही. काही माळ घालून रिकामी उद्योग करणारी, हा सकाळी माळ घाली त्यांना संध्याकाळी लगेच. हा काही काही दिंडीला बी जात नाही रामनाथ भाऊ. आता तुम्ही वारकरी, बरेच वारकरी इथं काही काही दिंडीला जातात इमानदारी रामनाथ भाऊ, पण काही काही जातात ना. हा आळंदीतून निघाली, हा देव फाट्यावर आली, केळं दिसले की कोणी सोबत चला, केळं घेऊन पुन्हा दिंडीत, पुन्हा पार्ले दिसले का चलो. हा अहो पोतेच्या पोते भरून आणते लोक, पोतेच्या पोते, अ पोते. हा आणि ते आळंदीतून तिथून आले का एखादं एखादं जर एखादं आलं ना तिकून, हा त्याला विचारण भाऊ कुठं गेलता, एखाद्या बाईला विचारा तुम्ही, माय तू कुठं गेलती? हा ती म्हणती काय सांगू तुला, अचानक ठरलं. हा पप्प्याचा बाप म्हणला पंढरपूर जायचं. मी नक्क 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 म्हणत होते, पण ऐकना तो मुर्दा. मग काय सांगू, दशम्या केल्या, धपाट्या केले, ठ्यासा केला, पिठलं केलं, आणि मग सकाळ सकाळ उठले आणि मग आता निघायचं, हा पंढरपूरला निघायचं. पण तितक्यामध्ये पप्प्या पप्प्याचा बाप म्हणला मला चहा दी, झोपेतून उठायच्या आधी हा चहा दिला. मग पप्प्याला आंघोळ घातली, पप्प्याच्या बापाला आंघोळ घातली, आणि मग कसं बस सुटके डोक्यावर घेतली, निघाले. आणि निघाले तितक्यात रिक्षात बसायचं तर पोरग म्हणलं मम्मी मला शी लागली. इकून तिकून पोराचं उरकलं, कशी बशी बसमध्ये बसले आणि रस्त्याला लागले. मला सांग, तुला सांगायचं काय, प्रश्न काय, कुठं गेलती? ह्यो बाकीचा फरफट पसारा कशाला सांगायली तू? आ रिकामा पसारा आपल्याला, रिकाम्या <coughs> आपण रिकाम्या गोष्टीचा जन्म खरा तो एकची धर्म आणि शेजाराचा बांध करावा. हा अवघड, लक्षात घ्या. ज्यावेळेस हा हा भगवंतावर आळ आला ना आळ, हा त्यावेळेस भगवंताला तसंच वाटलं. तसं प्रभू रामचंद्र म्हणतात अरे ऐक ना, मी या अवतारामध्ये बांधला गेलो, एक पत्नी एक वचनी, पण पुढच्या अवतारामध्ये तुझी इच्छा पूर्ण करण. म्हणून पुढच्या अवतारामध्ये जामवंतजी सोबत भगवंतांनी युद्ध केलं, तर मुष्टी प्रहार केला, सातव्या अवतारातलं दर्शन मिळालं. बोले प्रभू रामचंद्र भगवान की. हा सुंदराचं दर्शन मिळालं. आणि दर्शन मिळाल्यानंतर ऐका, सुंदराचं दर्शन मिळालं. हा आणि दर्शन मिळाल्यानंतर उद्धार झाला. हा उद्धार झाला. आणि मग ते सांगितले मी देतो तुम्हाला, पण एक काम करा, एक काम करा. काय? हा माझी जी मुलगी आहे ना, हा जामवंती, तिच्यासोबत लग्न करा, मी तुम्हाला देतो. सांगितलं ठीक आहे. जामवंतीसोबत भगवंताचा तिसरा विवाह सोहळा पार पडला. गोबली गोपाल कृष्ण भगवान की जय.
जय.
नंतर तोच मणी वापस सत्रजितला आणून दिला. सत्रजित मला मला गावाचे लोक नाव ठेवू लागले, म्हणून त्याची मुलगी आहे सत्यभामा, भगवंतांनी तिच्यासोबत विवाह केला. असं भगवंताचे चार विवाह सोहळा पार पडले. बोले गोपाल कृष्ण भगवान की.